गॅस आणि जे सीओ वगैरे काय काय सगळे इक्विपमेंट्स बऱ्याच वेळेला काय होतं, काही वेळा बालिक लीक राहत असल्यामुळे अचानकपणे त्याला ते हवेच्या आगीच्या संपर्कामध्ये आलं किंवा थोडंसं स्पार्क वगैरे जर आलं. ॲडव्हर्टायझिंग डिपार्टमेंट आहे त्यांचं सुद्धा या सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या मार्फत या ठिकाणी जे सुरक्षित तेल वापरून त्यांनी माहिती सांगण्यात येते, घरगुती करण्यासाठी त्यांना हे सगळे गॅसचं सुरक्षित तेल वापरून तुम्हाला सर्वांना त्यांनी
आता बघा, माहितीला चालू करतो. त्याच्या आता सरांनी ओळख करून दिली, त्यामुळे माझी काही ओळख करून द्यायला तिथे काही गरज नाही, तरी पण मी ओळख करून देतो. आम्ही आलो श्री सूर्या कंपनी. जी पारंपरिक जेवण बनवण्याची पद्धत होती आपली, ती आपण कशी होती, म्हणजे कशावरती आपण जेवण बनवत होतो पूर्वीपासून? चुलीवरती. त्यानंतर कशावरती आलो? स्टोव्ह. आता स्टोव्ह काय बंद पडला, कारण राखेल संपलं की एका बरोबर काम होईना, म्हणून आज जवळजवळ म्हणण्यापेक्षा 99% 100% महिला आज गॅसचा वापर करतात. गॅस आता सरकारने याला डेंजर आणि धोकादायक म्हणून घोषित केले. आता बघा, सरकारी ST मध्ये, तुमच्या शाळेत, सरकारी कार्यालयामध्ये, विमानात किंवा कुठेही सरकारचे आहे तिथे ह्यांना घेतलं जातं का? घेत नाही. का घेत नाहीत? त्यांनी स्फोटक वस्तू आहे. आता तिथं धोका जास्त आहे आणि आपल्या घरी आल्यावर कमी होणार आहे का? जास्तच आहे. आता बघा, याची दक्षता आपण घेत नाही. आता बघा, सुरुवातीच्या बनवायच्या, त्यामुळं हा सील तुम्ही चेक करून घ्यायलाच पाहिजे, कारण कधी लिकेज होईल तुम्हाला ते सांगून होणार नाही. आता बघा, दुसरा जे लिकेज आहे तो नाही, राहू दे, राहू दे, फॅन लावून दे. आणि ते आपण चालू बंद करतोय. आता दिवसात तुम्ही दोनदा चालू बंद करत असाल, रात्री झोपताना, सकाळी उठल्यावरती, महिन्यातून पकडूया 60 वेळा, वर्षातून झालं 700-800 वेळा. आता तुम्ही हिशोब घालायचा, सर म्हणजे 10 वर्ष, तो मध्ये 5 वर्ष, तो मध्ये 15 वर्ष. तुम्ही जर एकेकाने असं बघितलं, 25-25 वर्ष वापर केला, म्हणजे ज्यावेळेला ते घेतले त्यावेळेला ते चालूच आहे. आणि लूज बटन पडतं तेव्हा आपण वापरतोय. आता बघा, इथे बारीक स्प्रिंग असतात की लिकेज होते आणि त्यातून गॅस पास होतोय आणि आपल्या लाकडाला कधी कधी वास येतोय. मग आपण म्हणतोय वास कुठल्या आला गॅसचा वास सिगरेट आपला असतं, ते पुन्हा आपल्या इथं असतं. आता महिलांना चांगली सवय काय, ज्या आपला स्वयंपाक होतोय तो आपण काय करतोय, शेगडी स्वच्छ करतो, बरोबर आहे. तुम्ही मागे 8 दिवसामागे त्यांचा मृत्यू झाला. आता बघा, त्यामुळे हा पाईप तुम्ही 1 ते 2 वर्षाला बदललाच पाहिजे. आता त्याची वॉरंटी जरी 5 वर्ष असली आणि त्यामुळे ते पूर्णपणे बटन खुलला जातो, आपल्याला समजत नाही चालू आहे का बंद आहे. आता बघा, मागच्या एक 8 महिन्यामागे स्फोट झाला होता बटनामुळं. आता पुण्यामध्ये स्फोट झाला, मशीन आपला आहे, घेऊ नका. 5 वर्ष मी काम करतोय, 12 वर्ष ह्या ह्याच्यात आहे. आता बघा, तुम्हाला वास येतोय तो पण गॅसचा गुणधर्म. मगाशी पहिला गुणधर्म तुम्हाला सांगितलं आहे, गॅस हवेपेक्षा जड आहे.